कमेंट करा सर्वांनी, स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. नवीन असाल त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला, कोण आहे एक जण कमेंट करा. जेवण झालं का सर्वांचं? कमेंट करा सर्वांनी, स्क्रीनला डबल टच करून लाईक करा.
कमेंट करा सर्वांनी, स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. झाले का सगळ्यांचे जेवण? मोना सोनल काय म्हणतात, ताई मी अप्लाय केलं, सात दिवस झाले, अजून मोनिटायझर नाही झालं चॅनेल, कस काय असं? सोनल ताई नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये. झालं का तुमचं जेवण? सोनल ताई, तुम्ही अप्लाय केलं होतं मोनोसाठी, पण चॅनल मोनोटायझर नाही झालं. त्यांनी काही मेसेज केला असेल ना त्यांनी, म्हणजे तुम्ही सध्या कमाई करू शकत नाही असं काहीतरी मेसेज केला असेल का? अजून काही मेसेजच नाही केला का? ज्ञानदेव दादा काय म्हणतात, नमस्कार ताई, रामकृष्ण हरी माऊली. हो ज्ञानदेव दादा नमस्कार नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये. जेवण झालं का ज्ञानदेव दादा तुमचं? सोनाली ताई काय म्हणतात, आणि दोन प्रोसेस झाल्या सक्सेसफुल आणि थर्ड मोनिटायझर तेच झालं नाही. ते यूट्यूबचं कसं असतं माहिती का सोनाली ताई, ते दोन प्रोसेस आपल्या असतात आणि ती तिसरी प्रोसेस असते ना ती यूट्यूबची असती, ती यूट्यूब करणार असते तिसरी पोस्ट प्रोसेस. आपण फक्त ते नाही का ॲप्लाय करायचा असतो आणि मग ते सात दिवस जा, कधी कधी पंधरा दिवस पण लागतात, कधी कधी तीन आठवडेसुद्धा लागतात.
आणि मोनोटायझर जर झाला तर लगेच ते नाही का त्यांचा मेसेज येतो, अभिनंदन, तुम्ही काम करू शकता, भागीदार आहात यूट्यूबचे, नाही का असा. आणि समजा म्हणून नाही झाला ना सोनाली ताई, ते लगेच परत मेसेज करतात, तुम्ही सध्या कमाई करू शकत नाही, तुमच्या चॅनलमध्ये नाही, म्हणजे नाही का बदल करा, काही व्हिडिओ व्हिडिओ हटवा, तुमचे चॅनल अपडेट करा, असं असे मेसेज करतात ते. म्हणजे तिथंच असतं, यूट्यूब स्टुडिओमध्येच दाखवतात. अजून काहीच नाही. मग मग अजून काहीच नाही ना दाखवलं. मग ती प्रोसेस चालू येत आहे यूट्यूबची आता सध्या. तुमचं चॅनल सगळं चेक करतात ते, एक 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 व्हिडिओ चेक करतात, कुठं काय चुकलं, तुम्ही काय म्हणजे नाही का सगळं चेक करतात ते. म्हणजे त्यांना जरी एक जरी चूक सापडली ना ताई, ते लगेच मेसेज करतात बरं का. लगेच म्हणतात पुन्हा अर्ज करा. मला पण तसंच झालेलं. पुन्हा अर्ज करा तुमचे चॅनलचे म्हणजे नाही का व्यवस्थित करा. बाळासाहेब दादा काय म्हणतात? राधे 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 कृष्ण. नमस्कार नमस्कार बाळासाहेब दादा, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये बाळासाहेब दादा. झालं का जेवण तुमचं बाळासाहेब दादा? बाळासाहेब दादा काय म्हणतात? लाईक केलं आहे ताईसाहेब नमस्कार. हो बाळासाहेब दादा नमस्कार नमस्कार. धन्यवाद दादा लाईक केल्याबद्दल. बाळासाहेब दादा काय म्हणतात? हॅलो म्हणतात. हो दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये. बाळासाहेब दादा काय म्हणतात? राधा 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 कृष्ण. हो दादा, राधा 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 कृष्ण राधा कृष्ण. बाळासाहेब दादा काय म्हणतात ते? राधा राधे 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 कृष्ण. धन्यवाद बाळासाहेब दादा, धन्यवाद. कमेंट सपोर्टिंग धन्यवाद. राधे कृष्ण राधे कृष्ण. हो बाळासाहेब दादा, जय श्री कृष्ण राधे कृष्ण. राधा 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 कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण. धन्यवाद बाळासाहेब दादा. सोनाली ताई काय म्हणतात? मेसेज आला नाही काहीच अजून. हो सोनाली ताई, काळजी करू नका. जर तुमचं चॅनल चॅनलमध्ये काहीच प्रॉब्लेम जर नसेल ना तर होईन तुमचं चॅनल मोनोटायझर, मोनो होऊन जाईल. आणि जर काही प्रॉब्लेम वगैरे जर अडचण जर त्यांना आढळली तर ते लगेच तुम्हाला म्हणजे नाही का हे करतील, मेसेज करतील तुम्हाला. माझं पण असंच झालेलं आहे सोनाली ताई. त्यांनी सांगितलं होतं तुम्ही आता कमाई करू शकत नाही आणि तारीख दिली होती, तुम्ही ह्या या तारखेला परत अर्ज भरा, तुमचं चॅनल म्हणजे नाही का व्हिडिओ हटवा, काही व्हिडिओ संपादित करा, असे मेसेज होते सोनाली ताई.
टेन्शन नाही घ्यायचं एवढं सोनालीताई, होई होईन. सोनालीताई काय म्हणतात? बापरे. हो ना सोनालीताई, अशीच प्रोसेस असते यूट्यूबची. आपल्याला असं वाटतं आपलं वॉच टाईम ते कंप्लीट झालं म्हणलं आपला चॅनल मोनो झाला. मला पण असंच वाटत होतं, पण तो गैरसमज असतो आपला. आपल्याला असं वाटतं आपला वॉच टाईम कंप्लीट झालं, व्ह्यू कंप्लीट झाले, मग आता आपला चॅनल मोनो होईन, आपलं यूट्यूबचं पेमेंट येईन. <laughs> पण तसं काय नसतंय बरं का सोनालीताई. ते कसं असतंय, आधी आपले व्ह्यूज परत वॉच टाईम सगळा कंप्लीट झाला ना, मग मग त्याच्यानंतर आपल्या तर दोन प्रोसेस करायच्या, तिसरी प्रोसेस यूट्यूबची असती. तीच एक ना एक व्हिडिओ चेक करतात अख्खा आपला सगळा. आणि कुठं जरी प्रॉब्लेम जरी आला ना एखाद्या व्हिडिओमध्ये सोनालीताई, तर ते लगेच तुम्हाला रिजेक्ट करतात. म्हणजे लगेच सांगतात तुम्ही आता कमाई करू शकत नाही. आणि जर काहीच प्रॉब्लेम नसला ना, ते दोन दिवसात तुमचं चॅनल मोनो करतात. त्यांची प्रोसेस चालू आहे, तुमचं चॅनल ते चेक करतात, तुम्हाला येईन मेल त्यांचा. मेल आल्यावर कळवा मला तेवढं. सोनालीताई काय म्हणतात? बापरे. हो सोनालीताई, तसंच असतं. सानिका हाय मामी. हाय सानू, काय करताय? झालं का जेवण तुमचं? स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये. जेवण झालं का? सोनालीताई काय म्हणतात? मला पण असंच वाटलं. हो सोनालीताई, आपल्याला कसं असतं, आपण खेडेगावातून, त्यामुळे आपल्याला खूप सारी माहिती नसते. आपल्याला असं वाटतं नाही का फ्यूज पूर्ण झाले, वॉच टाईम कंप्लीट झाला, मग आपलं सगळं यूट्यूबचं काय असेल ते कॅटेगरी पूर्ण झाली. तसं नाही, खूप सारी प्रोसेस आहे. मोनोटायझर मोनो जरी झाला ना आपला चॅनल, त्याच्यानंतर पण आपल्याला डॉलर पूर्ण करावं लागते, शंभर डॉलर पूर्ण करावं लागते. त्याच्यानंतर आपल्याला पेमेंट काढता येते, त्याशिवाय पेमेंट नाही काढता येत यूट्यूबचं. खूप अवघड आहे, कोणता पण बिझनेस सोपा नाही. यूट्यूब म्हणजे एक बिझनेसच आहे एक प्रकारचा, माहिती का? खूप मेहनत घ्यावं लागते. कोणी सानू काय म्हणतात ते? हो तुमचं झालं का? हो आपलं नाही झालं अजून, आपल्याला आता डिसेंबरमध्ये परत अर्ज करायला लावलाय. डिसेंबरमध्ये अर्ज करायला लावलाय परत, मग पाहू डिसेंबरमध्ये अर्ज केल्यावर काय होतंय.
हे ए आय आले ना, ए आय मुलं मुळे ना सगळं घोटाळा झाला आहे माहिती आहे का? पहिलं तरी माणूस चेक करायचा, आता ते ए आय आले, सगळं सगळ्या गोष्टी ए I check करते. म्हणजे चॅनलसुद्धा ए I check करते. आणि ते ए आयचं कसं झालं माहिती आहे का? ए आयला हुसक जरी थोडी जरी चूक दिसली ना कुठं, तर ए आय लगेच तुम्हाला नाही का काढून टाकते बाजूला. असं झाले, त्याच्यामुळंच प्रॉब्लेम आलेत खूप सारे, नाही तर आपला कधीच होऊन गेला असता मागच. सोनल ताई काय म्हणतात, सात दिवस झाले. हो ताई, वाट पहा, सात दिवस झाले, कधी कधी पंधरा दिवस पण लागतात. येईन त्यांचा मेल. तुमच्या चॅनलमध्ये काही प्रॉब्लेम नसेल तर होऊन जाईन. पगारदादा काय म्हणतात, आत्याबाईंना आपली भाषी महिमा सुधाकर पगारे यांच्याकडून प्रेमाचा जय भीम, जिल्हा नंदुरबार. आपल्या भाऊ सुधाकर पगारे यांची मुलगी आहे, त्यांची मुलगी आहे. हो नमस्कार नमस्कार. काय नाव आहे दीदी तुमचं? हो दादा बोलत होते काल, म्हणत होते स्वामींची खूप मोठी भक्त आहे आमची दीदी. कितवीला आहे दीदी आता सध्या? पगार दे पगार दादा काय म्हणतात ते, हाय हाय दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये. झालं का जेवण तुमचं दीदी? जेवण झालं का तुमचं? पगार दीदी जेवण झालं का? पैलवान दादा काय म्हणतात, नमस्कार ताई. हो नमस्कार नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये. झालं का जेवण तुमचं? पैलवान दादा कुठून बोलताय? जेवण झालं का तुमचं? तेजस दादा, तेजस दादा काय म्हणतात ते, हाय हाय दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये. पहिल्यांदा लाईव्हला आलं बाबा, धन्यवाद लाईव्हवरती आल्याबद्दल. जेवण झालं का तेजस दादा? पैलवान दादा काय म्हणतात, बीड बीडवरून आहात का? धन्यवाद दादा, बीडवरून आपली लाईव्ह पाहताय त्याच्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला पटपट कमेंट करा सर्वांनी, स्क्रीनला डबल टच करून लाईक करा, सपोर्ट करा सर्वांनी. सोनल ताई काय म्हणतात, लॉंग व्हिडिओ व्हायरल होत नाहीत. लॉंग व्हिडिओचं कसं असतं माहिती आहे का ताई, त्याच्यासाठी शॉर्ट व्हिडिओ टाकावं लागतात आधी. शॉर्ट व्हिडिओ म्हणजे त्याच्यामध्ये पण असं काहीतरी पाहण्यासारखं पाहिजे. शॉर्ट व्हिडिओ एक एखादा जरी शॉर्ट व्हिडिओ व्हायरल झाला तर शॉर्ट व्हिडिओवरून लोक लॉंग व्हिडिओ पाह.